महाड चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिन आणि मनुस्मृती दहन दिन वर्धापन दिनाला पुरवणी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची ग्वाही राज्याचे सामाजिक न्याय मंत्री नामदार संजय शिरसाट आणि रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिलाय. त्यांच्या या आश्वासनानंतर मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभाग सचिव मनोज खांबे यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिन आणि मनुस्मृती दहन दिनाच्या वर्धापन दिनी आंबेडकरी जनता लाखोंच्या संख्येने महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी महाडमध्ये येत असतात. त्यांच्यासाठी महाडमध्ये कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांना प्रचंड गैरसोयी सहन कराव्या लागत आहे. या दोनही वर्धापन दिनांसाठी दरवर्षी दोन कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात यावी, चवदार तळे परिसराचं नव्याने सुशोभीकरण करण्यात यावं, तसंच चवदार तळ्यातील पाण्याचं अत्याधुनिक पद्धतीने शुद्धीकरण करून पाणी पिण्यायोग्य करण्यात यावं. दोन हजार सत्तावीस मध्ये चवदार तळे सत्याग्रहाचा शतक महोत्सवी वर्धापन दिन शासन स्तरावरती भव्य प्रमाणात साजरा करण्यात यावा या सर्व मागण्यांसाठी मनोज खांबे यांनी हे उपोषण केलं होतं. नामदार शिरसाट आणि नामदार भरत शेठ गोगावले यांनी उपोषणकर्ते मनोज खांबे यांची भेट घेऊन या संदर्भात शासन करत असलेलं आणि करणार असलेली कामं यांची माहिती त्यांना देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देत मनोज खांबे यांनी नामदार संजय शिरसाट यांच्या हस्ते पाणी घेत आपलं उपोषण स्थगित केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.